नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 7चा Miscellaneous Problem Set 2 बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे, Angela deposited 15,000 rupees in a bank at a rate of 9 PCPA. She got a simple interest amounting to 5,400 rupees. For how many year had she deposited the amount? मग आपल्याला तिने किती वेळासाठी पैसे अटकवलेले आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, इथे प्रिन्सिपल अमाऊंट आपण 15,000 घेतला आहे, रेट ऑफ इंटरेस्ट 9% घेतला आहे, simple interest equals to 5,400 rupees आहे. आपल्याला टी फाइंड आउट करा. आपले सिम्पल इंटरेस्ट आहे 5400 into 100 upon 15,000 into 9. Okay, हे 2 0 कट झाले डिनॉमिनेटरचे, हे न्यूमिरेटरचे 2 कट झाले, हा एक इथला कट झाला, हा एक इथला कट झाला. ठीक आहे, बघा इथे 540 रिमेनिंग असतात, अपॉन 15 इंटू 9 येतो. 9 1 जा 9, 9 6 जा 54 आणि हा 0 इथे घेतला. मग आपण 60 अपॉन 15 घेतला. आता 15 1 जा 15, 15 2 जा 30, 15 3 जा 45 आणि 15 4 जा 60 येतात, म्हणजे इथे 4 येतो. मग इथे त्याचा टाईम पिरियड येतो 4 इयर. ओके, इथे आपलं फायनल आन्सर येणार आहे Angela had deposited the amount for 4 year. Okay, आता क्वेश्चन नंबर 2 आहे, 10 men take a 4 days to complete the task of tearing a road. How many days would 8 men take? जर 10 माणसं 4 दिवसात त्यांचा टास्क कंप्लीट करत आहेत तर 8 व्यक्ती जे आहेत ते किती दिवस त्यांना ते काम पूर्ण करण्यासाठी लागणार आहेत. तर मग आपण इथे घेऊया सोल्युशनमध्ये, as the number of worker decreases the number of days increases.
The number of worker and number of days. Then suppose 10 workers take 4 days and 8 worker take X days. Therefore 10 into 4 is equal to 8 into X मानूया, म्हणजे 8 दिवस 8 वर्कर किती दिवसात काम करणार आहेत तर आपण ते एक्स मानले आहेत. मग बघा हे इथे आता 10 इंटू 4 केल्यावर इथे 40 येणार आहे. 40 equals to 8 into x. आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची म्हणून हा एक्स इकडे येईल आणि 40 न्युमेरेटरला आणि 8 हा डिवाइडला जाईल. ओके, मग 8च्या टेबलमध्ये 40 येतो, 8 1 जा 8, 8 5 जा 40, आन्सर येतं आपलं 5. मग इथे येईल therefore 8 worker take 5 days to complete the task of tearing road. Okay, ठीक आहे, समजलं. आता क्वेश्चन नंबर 3 आहे. Nasruddin and Mahesh invested rupees 40,000 and 60,000 respectively to start a business. They made a profit of 30%. How much profit did each of them make? ठीक आहे, बघूया आपण याचं सोल्युशन. बघा सोल्युशन बघूया याचं आपण. Profit of Nasruddin equals to 30 upon 100 into 40,000. Okay, तर हे इथले डिनॉमिनेटरचे आणि हे मल्टिप्लिकेशनचे 2 0 कट होतील. मग इथे येतं 30 इंटू 400, तर 3 4 जार 12, ते 12,000 रुपीज येतं. ओके, आता profit of Mahesh Equals to 30 upon 100 into 60,000. Okay, हे 2 0 कट झाले, हे इथले 2 0 कट झाले, इथे येतं 30 इंटू 600. आता 3 6 18,000 रुपीज. कळलं? नसरुद्दीनचा प्रॉफिट आहे 12,000 आणि महेशचा प्रॉफिट आहे 18,000. ओके, कळलं? क्वेश्चन नंबर 4 आहे, a diameter of a circle is 5.6 centimetre, find its circumference. Okay, मग आपण इथे डायमीटर सोल्युशनमध्ये diameter equals to 5.6 centimetre, सरकम्फरन्सचा formula घेऊया, इक्वल्स टू पाय डी. पायची किंमत आहे 22 अपॉन 7 इंटू आपला डी किती आहे? 5.6 आहे. ओके, मग 7 1 जा 7, इथे डेसिमल पॉईंट असल्यामुळे इथे हे 0 घेऊन आपण डेसिमल पॉईंट घेऊया आणि 7 8 जा 56. ओके, मग इथे राहतं काय? 22 into 0.8 equals to किती येतं? 17.6 सेंटीमीटर. ठीक आहे, समजलं? इझी आहे ना? आता क्वेश्चन नंबर 5 आहे एक्सपांड. त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे 2a minus 3b square. आता इथे आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे, ए मायनस घ्या किंवा प्लस घ्या बी स्क्वेअर. तर मग इथे मायनसच घेऊया आपण. इथे येईल a square minus 2 into a into b plus b square. ठीक आहे, तर बघा इथे येईल ए स्क्वेअर म्हणजे हा झाला ए आणि हा झाला बी, म्हणजे एची टर्म ही येईल, बीची ही येईल, म्हणून इथे येतो 2a square minus 2 into 2a into 3b plus 3b square. आता टू एचा स्क्वेअर की टूचा स्क्वेअर किती येतो? फोर ए स्क्वेअर येईल. इथे टू, इथे टू टू जा फोर, फोर थ्री जार 12 ए बी येईल, प्लस नाईन, थ्रीचा स्क्वेअर किती येतो? नाईन बी स्क्वेअर. ठीक आहे, हे असणार आहे त्याचं फायनल आन्सर. आता सेकंड बघा, इथे येईल ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला आपला होणार आहे a square plus 2 into a into b plus इथे बी स्क्वेअर येणार आहे. ठीक आहे, मग ही आपली एची टर्म आहे, ही बीची टर्म आहे. ठीक आहे, इथे घेऊया मग 10 स्क्वेअर Plus 2 into 10 into y plus इथे येईल वाय स्क्वेअर. ओके, मग इथे येतात 10 स्क्वेअर म्हणजे 10चा स्क्वेअर येतो 100 plus 10 two jar 20 into y म्हणजे इथे येईल 20 वाय प्लस इथे येतो वाय स्क्वेअर. ओके, समजलं? इझी आहे ना? इथे same a plus b bracket स्क्वेअरचा formula येणार आहे. इथे येईल p upon 3 bracket square plus 2 into p upon 3 into p upon 4 into p upon, sorry, इथे plus p upon 4 bracket square. आता इथे 2 1 jar 2, 2 2 jar 4. P upon 3 म्हणजे इथे येईल पीचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर येतो 9, इथे येईल प्लस, आता इथे पी, सॉरी, इथे पी इंटू क्यू आहे, आपण क्यू आहे, मग इथे येईल p into q upon 3 2 jar 6. Okay, plus इथे क्यू स्क्वेअर अपॉन फोरचा स्क्वेअर येतो 16. इझी आहे ना? आता फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे y minus 3 upon y bracket square म्हणजे a minus b bracket square हा फॉर्म्युला अप्लाय होणार आहे. इथे येईल y square minus 2 into y, हा एची टर्म आहे, ही बीची टर्म आहे, into 3 upon y plus 3 upon y bracket square. तर वायचा स्क्वेअर काय येणार आहे? वाय स्क्वेअर येईल मायनस 2 इंटू, मग इथे 2 3 जा 6 येईल आणि हा डिनॉमिनेटर याचा वाय कट होऊन जाईल. ठीक आहे, इथे प्लस येईल, 3 3 जा 9 आणि इथे वायचा स्क्वेअर येईल. ओके, समजलं? हे असणार आहे याचं फायनल आन्सर. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि यामागील प्रॅक्टिस सेटचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा. Thank you.